हिथं आपलं कापड घ्यायला आलतो, पण हे तर ह्यांचेच मारणाचे भांडणं. आता आपला आवाज आणि आपण स्वतः माणूस, अरे तर रगील माणूस आहे. हा, मग आपला डायलॉग काय तर नमस्कार पोरांनो, जे आहे ते बरं आहे, म्हणूनच मी म्हणतो माझंच लय खरं आहे. आता तुम्हाला तर माहिती, मी गावाकडे आलतो आणि आपला पेपर पण झालता आणि उंडग्यावानी हिंडणं पण झालतं. तर जातो म्हणलं गावाकडं, तर अरे बाप, हे तर मरणाच्या गाड्या लागलेल्या, काय विषय काय माहित नव्हता. आणि आमच्या पप्पांना म्हणलं गाड्या जरा दामाने चालवा, नाही ह्यातलं एखादं उडलं तर आपल्याला घरचं आणून द्यावं लागेल. त्याच्या आईला पुन्हा उगा जीवाला कार. आलो बघा शेवटी रानात. आयुष्यपद म्हणलं कसला माल आलाय, कसलं झाड आले ती, एकच नंबर. आता तुम्ही दाना दाना फॉलो करून घ्या बरं, तेवढं थोडं जीवाला बरं वाटतंय. पुन्हा बघत बघत नजर गेली, हावडा उन्हाळा कडक पडलाय, आपल्या हिरीला मरणाचं पाणी उता आलाय. आणि आपला मुडाला लगेच भुंबाकडे फिरविला, कारण आपल्याला आज संध्याकाळी लगेच नाशिकला जायचं होतं. कापड फिपडं घ्यायची म्हणले की आपण शिवगणे ड्रेसशिवाय कुठे येतच नाही, क्वालिटी मला मिळतच नाही हो दुसरीकडे. मी म्हणतोय म्हणून तुम्ही अगदी येऊन बघा, वर्ष वर्ष कापडच फाटत नाही. आपल्या भावा कोणी एकदम पाच सहा हजाराची खरेदी केली आणि हे एकाच पिशवीत सगळं कोंबतोय. अरे त्याला श्वासा ना सामान फिमान घरी ठेवलं की सुमित महागा लागला. आयला मला म्हणला मस्तानी पे, चल बाबा म्हणलं तुला पाचतो. तर असल्या उन्हाचा पोटगार झालाय म्हणून बघा चेहरा कसा खुललाय. आता जाताना जेवढं तुम्ही फॉलो करून घ्या, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. मंडळ आपला आभारी.